नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. बीड जिल्हा हा मुंडेंचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं जातं, नाही तर आहे, याला कोणीही नाकारू शकत नाही. मुंडे साहेबांनंतर दोन्ही मुंडे बहीण भावांनी आत्तापर्यंत तरी बीड जिल्ह्यावर आपली पकड मजबूत ठेवली. मात्र भविष्यामध्ये पंकजा मुंडेंचा बीड जिल्हा बालेकिल्ला म्हणून राहील का या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे. धनंजय मुंडेंचा बालेकिल्ला बीड जिल्हा राहू शकेल असं चित्र आहे किंवा असं म्हटलं जात आहे. मात्र पंकजा मुंडेंच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये तसं होताना दिसत नाही. नेमकं मुद्दा हा आहे की बीड जिल्ह्यातील अर्धे नेते, भाजपचे अर्धे नेते भाजपला रामराम करतील, ते नेते कोण असू शकतात? लक्ष्मण पवारांची नाराजी खरोखरच नाराजी आहे का स्टंटबाजी आहे? गेवराईमध्ये काय होणार, आष्टीत काय होणार, माजलगावमध्ये काय होणार, या सर्व बाबतीमध्ये आपण विशेष या रिपोर्टमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. विषय चांगला वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्याचं महत्त्व हे कधीही कमी झालेलं नाही. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि शरद पवार यांच्या विचारानं प्रभावित झालेला हा बीड जिल्हा आहे. खऱ्या अर्थानं कमी जास्त प्रमाणामध्ये या दोन नेत्यांचं किंवा या दोन नेत्यांच्या पक्षांचंच वर्चस्व बीड जिल्ह्यावर राहिलेलं आहे. 2014 ते 19 पर्यंत पंकजा मुंडे यांचं वर्चस्व, त्यांनी वर्चस्व चांगल्यापैकी मिळवलं होतं. मात्र 2019मध्ये त्यांचा परळीतून पराभव झाला. त्यांच्या फक्त बीड जिल्ह्यामध्ये 6 पैकी 2 जागा आल्या आणि या दरम्यान 2019 ते 24 पर्यंत पंकजा मुंडे या बीड जिल्ह्यामध्ये सक्रिय राहिल्या नाही. आज जर बीड जिल्ह्यामध्ये पाहायचं म्हटलं तर राष्ट्रवादीचे नेते आणि पालकमंत्री कृषीमंत्री dhananjaymunde यांचा प्रभाव जास्त आहे. 4 जागा dhananjaymunde यांच्या पक्षाच्या आहेत, 4 आमदार आहेत. त्यामुळे 4 जागेवरती त्यांच्याच पक्षाचा उमेदवार, त्यांच्याच पक्षाला उमेदवारी दिली जाणार असे संकेत आहेत. मग अशा वेळी भाजपमधले जवळपास अर्धे नेते पर्याय शोधण्याच्या तयारीमध्ये आहेत. नेमके हे अर्धे नेते कोण आहेत, 4 मतदारसंघामध्ये परिस्थिती काय आहे हे आपण पाहूया. परळीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, dhananjaymunde आमदार झाले, मंत्री झाले. धनंजय मुंडेंची काम करण्याची पद्धत खूप जबरदस्त आहे.
एकदा त्यांच्याकडे कार्यकर्ता जोडला तर तो कार्यकर्ता तुटत नाही, बाजूला जात नाही, हे आतापर्यंतचा अनुभव आहे. pankajamunde गेल्या 5 वर्षापासून परळी मतदारसंघामध्ये तेवढ्या सक्रिय झालेल्या नाहीत, त्यामुळे त्यांचे बहुतेक कार्यकर्ते हे dhananjaymunde यांच्याशी जोडले गेलेले आहेत, नेते सुद्धा जोडले गेलेले आहेत. कोणी समोर जोडले, पडद्यासमोर जोडले तर कोणी पडद्या आडून जोडले. परळीमध्ये ही कंडिशन आहे सध्याची. ताकद राष्ट्रवादी काँग्रेसची वाढताना दिसते. त्यानंतर माजलगावमध्ये विद्यमान आमदार प्रकाश सोळंके आहेत, त्यामुळे त्यांच्याच पक्षाला ही जागा सोडली जाईल असं दिसतंय. आणि जर तसं झालं तर रमेश आडसकर आणि मोहन जगताप यांनी काय करायचं? मोहन जगताप आणि रमेश आडसकर यांनी वेगळा पर्याय शोधायला सुरुवात केलेली आहे. 2 दिवसापूर्वी मोहन जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन काही झालं तरी मोहन जगताप यांनी निवडणूक लढवायचीच असा निर्णय घेतलेला आहे. जरांगे पाटलांचे आणि रमेश आडसकर आणि मोहन जगताप यांचे संबंध चांगले आहेत, गाठीभेटी झालेल्या आहेत. असंही म्हटलं जात आहे की यातील काही नेत्यांनी शरद पवारांची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्यामुळं जर उमेदवारी मिळत नसेल तर पर्याय त्यांनी खुले ठेवलेले आहेत, म्हणजे कधीही हे दोन नेते भाजपला रामराम करू शकतात. त्यावेळी माजलगाव हे दोन नेते जर भाजप सोडले दोन नेत्यांनी तर माजलगावमध्ये भाजप पुन्हा शून्यावर येऊ शकते किंवा बॅकफुटवर येऊ शकते. ज्यावेळेस प्रकाश सोळंके यांनी भाजपला सोडलं त्यावेळी जी स्थिती झाली होती त्यावेळी मुंडे साहेबांना RT Deshmukh यांना परळीतून माजलगावमध्ये आणावं लागलं होतं, कारण सक्षम नेता माजलगावमध्ये त्यावेळेस नव्हता. आजही कंडिशन तीच आहे. रमेश आडसकर आणि मोहन जगताप जर सोडले तर भाजपकडे सक्षम नेतृत्व नाही. एकंदरीत त्यावेळी माजलगावमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांसमोर आणि नेत्यांसमोर किंवा मतदारांसमोर एक मोठा पेच निर्माण होऊ शकतो. माजलगावबरोबर आष्टीची कंडिशन तशीच आहे. आष्टीमध्ये विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे अजित पवार गटाचे आहेत. त्यांना जागा जर सुटली तर सुरेश धस आणि भीमराव धोंडे यांनी काय करायचं, हाही प्रश्न इथं आलाच. असं म्हटलं जात आहे की भीमराव धोंडे आणि सुरेश धस अशी चर्चा आहे, त्याला महाराष्ट्र टुडे अधिकृत दुजोरा देत नाही किंवा त्याची पुष्टी करत नाही. अशी चर्चा आहे की भीमराव धोंडे आणि सुरेश धस यांनी पवारांची भेट घेतलेली आहे.
पवारांची भेट घेतल्यामुळं या दोन नेत्यांनी सुद्धा आपल्या समोरील पर्याय खुले ठेवलेले आहेत. जर धस आणि धोंडे यांनी भाजप सोडला तर आष्टीमध्ये भाजपची ताकद कमी होईल. त्या ठिकाणी आज शरद पवार आणि अजित पवार गटाची ताकद जास्त, त्यावेळी पंकजा मुंडे यांना सुद्धा हा मोठा धक्का असू शकतो. आष्टीमध्ये जसं आहे तसंच गेवराईमध्ये आहे. गेवराईमध्ये जरी जागा भाजपला सुटणार असली तरी गेवराईच्या विद्यमान आमदार लक्ष्मण पवारांनी आपण किंवा आपल्या कुटुंबातील कोणीही निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलेलं आहे. अशा वेळी पंकजा मुंडेंसमोर जर लक्ष्मण पवारांनी निवडणूक लढवली नाही तर त्यावेळी पंकजा मुंडे यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे की त्या ठिकाणी गेवराईमध्ये दुसरा उमेदवार द्यायचा कोण? अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित हे अजित पवार गटाकडे आहेत, ठाकरे शिवसेनेकडे बदामराव पंडित आहेत आणि हे दोन नेते जर सोडले तर दुसरा नेता माझं गेवराई मतदारसंघात मोठा नाही आहे. त्यामुळं माजलगाव आष्टीनंतर गेवराईमध्ये सुद्धा भाजपची ताकद त्यामुळं कमी होण्याची दाट शक्यता आहे. हे चार मतदारसंघ झाले. बीडमध्ये राजेंद्र मस्के भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, मात्र जिल्हाध्यक्ष असून सुद्धा त्यांना त्यांची ताकद किंवा त्यांच्या मर्यादा किती आहेत हे सर्वांना माहीत आहे. ती एकटी त्यांची वैयक्तिक एकटीच ताकद हीच भाजपची ताकद आहे. त्या ठिकाणी भाजपचं बळ वेगळं असं काही नाही. मस्के किंवा आणखी काही बोटावर मोजण्या एवढे कार्यकर्ते भाजपचे आहेत बीडमध्ये, जे की त्यांचं जनमत त्यांच्या पाठीमागं किती आहे हा कायम प्रश्न आहे. त्यामुळं चार मतदारसंघ, बीडचा पाचवा आणि केजमध्ये नमिता मुंदडा यांना जागा सोडली जाईल, पण नमिता मुंदडा याच अजूनही डेंजर झोनमध्ये आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा भाजपची ताकद असूनही उपयोग नाही. एकंदरीत जर उमेदवारी न मिळाल्यामुळं भाजपच्या नेत्यांनी भाजपला रामराम केला, अर्धे लोक भाजप सोडून बाहेर गेले, तर त्यावेळी भाजप बीड जिल्ह्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाला फेकला जाण्याची दाट शक्यता आहे, तशी चर्चा सुद्धा होत आहे. शरद पवार गट सध्या सक्षम गट म्हणून पुढे येत आहे. 4 आमदार असल्यामुळं अजित पवार गटाची ताकद बीड जिल्ह्यामध्ये अगोदरच जास्त आहे. त्यामुळं 4 आमदारामुळं अजित पवार गट 1 नंबरला राहण्याची शक्यता आहे, 2 नंबरला शरद पवार गट राहण्याची शक्यता आहे, 3 नंबरला भाजप राहण्याची शक्यता आहे आणि 4 नंबरला शिंदे शिवसेनेचा गट राहण्याची शक्यता आहे.
असं झालं तर पंकजा मुंडे यांच्यासाठी ही मोठी धोक्याची घंटा आहे, ही धक्का आहे, पंकजा मुंडेंसाठी मोठा धक्का असू शकतो. त्यामुळं बीड जिल्ह्यावर जर त्यांना त्यांची पकड कायम तशीच मजबूत ठेवायची असेल तर बीड जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त जागा या भाजपला कशा मिळतील यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हवेत. निदान 3-3 जागा तरी घेतल्या पाहिजेत त्यांनी, असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत आपल्याला या विषयावर काय वाटतं? खरंच येणाऱ्या काळामध्ये पंकजा मुंडे यांचा बीड जिल्हा बालेकिल्ला राहील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. बीड जिल्ह्यातील जे काही भाजपचे अर्धे नेते आहेत, मी जी म्हणतोय ते नेते खरंच भाजपला सोडतील का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं महाराष्ट्र टुडे चॅनलनं 11,000 सबस्क्रायबरचा टप्पा अवघ्या 8 महिन्यात पूर्ण केलेला आहे. आपलं प्रेम महाराष्ट्र टुडे चॅनलवर असंच कायम राहू द्या. जवळपास 7 ते 8 लाख लोकांनी एका महिन्यामध्ये महाराष्ट्र टुडे चॅनल पाहिलेलं आहे. त्यामुळे आपला प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात आहे. यामुळं आम्हाला सुद्धा चांगले विषय घेऊन आपल्यापर्यंत येण्यासाठी बळ मिळतंय. असा स्नेह कायम ठेवा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.